नमस्कार, मी Sanjay Awate. Karan Rajkaran या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आम्ही काय फक्त सतरंजा उचलायच्या का? नाही, बाहेरचे लोक येणार आणि ते त्यांना सगळी संधी मिळणार, पदं मिळणार, मंत्रिपदं मिळणार, ते खासदार होणार, आमदार होणार आणि आम्ही मात्र सतरंजा उचलायच्या. म्हणजे अजित पवार आले ते पुण्याचे पालकमंत्री होणार आणि चंद्रकांत पाटलांसारखा जुना ज्येष्ठ नेता त्याची हकालपट्टी होणार आणि सोलापूर आणि अमरावती याचं पालकमंत्रीपद मिळणार. हा प्रकार काय चाललेला आहे या पद्धतीने? म्हणजे माधव भंडारी, केशव उपाध्ये या सगळ्या लोकांनी करायचं काय? बाहेरचे लोक येतात, त्यांना सगळं मिळतंय. अशा प्रकारची भयंकर नाराजी होती. दुसरी नाराजी अशी होती की मुळामध्ये कसब्यामध्ये जो काही पराभव झाला भाजपचा, याचं कारण असं आहे की तुम्ही ब्राह्मण मतदारांना गृहीत धरला, ब्राह्मण चेहराच देत नाही आहात तुम्ही. त्याची सुरुवात झाली होती जेव्हा देवेंद्र फडणवीसांना राज्याचे उपमुख्यमंत्री केले गेलं. देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे अत्यंत कर्तबगार असे मुख्यमंत्री, ही त्यांची ख्याती होती. त्यांच्या समर्थकांना हा अवमान झोंबला. जाणीवपूर्वक ब्राह्मण उमेदवाराला डावललं जात आहे, ब्राह्मण मतदाराला गृहीत धरलं जात आहे. जे ब्राह्मण प्रामुख्यानं भाजपसोबत आहेत, जे ब्राह्मण प्रामुख्यानं राष्ट्रीय स्वयंसेवक संघासोबत आहेत, त्यांना तुम्ही गृहीत का धरता? अशी चर्चा होती, टीका होती. लोक अगदी मोठ्या आवाजात बोलत नव्हते, पण दबक्या आवाजात ही चर्चा होती. कदाचित हे सगळं होतं म्हणूनच मेधा कुलकर्णी यांना राज्यसभेची उमेदवारी मिळालेली आहे. गंमत म्हणजे काही दिवसांपूर्वीच मेधा कुलकर्णीचा फोन आला तर त्यांना मी असं म्हटलं होतं की मेधा कुलकर्णी तुम्ही खासदार असणार आहात, आणि मेधा कुलकर्णी राज्यसभेवर गेल्या. खरं म्हणजे राज्यसभेवर मेधा कुलकर्णी गेल्या, त्याच्यामध्ये महत्वाचे घटक मी मगाशी सांगितले त्याप्रमाणे ब्राह्मण चेहरा की जो जाणीवपूर्वक डावलला गेलाय असा आरोप होत होता, हा एक मुद्दा आहे. पुढचा मुद्दा असा आहे की मुळामध्ये मेधा कुलकर्णींना जेव्हा मेधा कुलकर्णी एकतर निष्ठावंत अशा कार्यकर्त्या, पण कोथरूड विधानसभेच्या त्या आमदार असताना, स्टँडिंग आमदार असताना तिथे कोल्हापूरचे चंद्रकांत पाटील आले, त्यांना विधानसभेची उमेदवारी मिळाली आणि मेधा कुलकर्णींना मात्र बाजूला केलं गेलं. हे सगळं घडलं, अवमान झाला, तरीही मेधा कुलकर्णी गप्प बसल्या. मेधा कुलकर्णींनी नाराजी किंचित व्यक्त केली, पण तरीही त्या पक्षाचं काम निष्ठेनं करत राहिल्या. त्या प्राध्यापक आहेत, प्राचार्य, आणि त्यामुळे त्यांनी पीएचडी सुद्धा पूर्ण केलं दरम्यानच्या कालावधीमध्ये. मला वेळ मिळालाय तर बरं झालं, जरा पीएचडी करण्याची संधी मिळाली आहे, त्यामुळे मी शांतपणे अभ्यास करते, पीएचडी करते असं त्या म्हणाल्या. त्यांनी पीएचडी पूर्ण केली. प्राचार्य डॉक्टर मेधा कुलकर्णी शांत बसल्या, पण मध्यंतरी नितीन गडकरी पण त्यांना भेटले. लक्षात असं आलं की मेधा कुलकर्णी नाराज आहेत, पण मेधा कुलकर्णींच्या नाराजीची वरिष्ठांनी दखल घेतलेली आहे. विनोद तावडे हे आता दिल्लीमध्ये त्यांचं एकूणच स्थान मोठं वाढलेलं आहे आणि ते राष्ट्रीय सरचिटणीस आहेत. ज्या प्रकारचं काम ते करतायत, बिहारमध्ये नितीश कुमारांना भाजपसोबत आणण्यामध्ये विनोद तावडेंचा वाटा फार मोठा होता. विनोद तावडेंनी सुद्धा मेधा कुलकर्णी यांच्या नावाची शिफारस केली असण्याची शक्यता आहे. कारण अनेक असतील, पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे मेधा कुलकर्णी मेधा कुलकर्णी यांना राज्यसभेची उमेदवारी मिळालेली आहे आणि त्यामुळे अर्थातच पुण्यामध्ये आनंदाचं वातावरण आहे, विशेषतः ज्या गटामध्ये, ज्या गोटामध्ये नाराजी होती तिथे मेधा कुलकर्णींना या प्रकारची उमेदवारी मिळणं, राज्यसभेची उमेदवारी मिळणं, त्या खासदार होणं हे अनेकांना महत्वाचं वाटतंय. भाजपमधल्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना सुद्धा हा मेसेज आहे की अरे असं काही नाही, सतरंजा उचलायचे नाहीत तुम्ही, तुम्हाला संधी पण मिळणार आहे, थोडं जरा थोडी वाट बघा, बाहेरचे लोक येत आहेत, कारण आपल्याला हा शक्ती संचय करावा लागणार आहे देवेंद्र फडणवीस यांच्या शब्दामध्ये. पण याचा अर्थ जे जुने जाणते निष्ठावंत निरलस कार्यकर्ते आहेत त्यांची दखल घेतली जाणार नाही असं नाही, ते बेदखल होतील असं नाही, हा संदेश द्यायचा आहे. म्हणूनच अजित गोपछेडे, डॉक्टर अजित गोपछेडे नांदेडचेच आहेत, त्यांना पण राज्यसभेची उमेदवारी मिळाली. डॉक्टर अजित गोपछेडे डॉक्टर आहेत, मेडिकल सेलवर काम केलं भाजपच्या. त्यापूर्वी अखिल भारतीय विद्यार्थी परिषद, विश्व हिंदू परिषद अशा सगळ्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या संघटनांमध्ये काम केलं. एवढंच नव्हे, जेव्हा रामजन्मभूमी आंदोलन जोरात होतं तेव्हा आक्रमकपणे जे तरुण उभे होते त्यामध्ये डॉक्टर अजित गोपछेडे एक होते. अजित डॉक्टर अजित यांना हे मिळण्यामागे आणखी एक कारण आहे सगळ्यात महत्वाचं, ते असं की डॉक्टर अजित गोपछेडे हे नांदेडचे आहेत आणि सगळ्यात महत्वाचं कारण असं आहे की डॉक्टर अजित गोपछेडे हे नांदेडचे असल्यामुळे हा पण मेसेज द्यायचा आहे की नांदेडमधून अशोक चव्हाण आलेले असले तरी अशोक चव्हाण एकटेच असणार नाहीत, अशोक चव्हाण यांच्यासोबत राज्यसभेमध्ये नांदेडमधून डॉक्टर अजित गोपछेडे सुद्धा असणार आहेत. पुन्हा जातीय समीकरण पण आहेत, एक लक्षात घेतलं पाहिजे. अशोक चव्हाण सुरुवातीला खासदार झाले पहिल्यांदा, तेव्हा त्यांनी पराभव केला होता प्रकाश आंबेडकरांचा. प्रकाश आंबेडकरांचा पराभव केला, प्रकाश आंबेडकर तेव्हा पराभूत झाले, पण नंतर जेव्हा मागच्या दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये अशोक चव्हाण पराभूत झाले तेव्हा ते पराभूत झाले प्रकाश आंबेडकरांमुळे. ते प्रकाश आंबेडकर काही उभे नव्हते निवडणुकीला, पण प्रकाश आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीचे प्राध्यापक यशपाल भिंगे रिंगणामध्ये होते आणि त्यामुळे यशपाल भिंगेंनी जी मतं खाल्ली, मतांचं मोठं विभाजन झालं, त्या केवळ आणि केवळ त्या विभाजनामुळे अशोक चव्हाण नांदेड सारख्या त्यांच्या बालेकिल्ल्यात पराभूत झाले, प्रताप पाटील चिखलीकर निवडून आले. प्रकाश आंबेडकरांचं आणि वंचित बहुजन आघाडीचं मोल काय आहे याची जाणीव एकूणच भाजपला आहे, अशोक चव्हाणांना आहे. त्यामुळे जातीय समीकरणं सगळ्याच अर्थाने महत्वाची आहेत, हाही विचार सगळ्या केलेला दिसतोय. आणि म्हणून असं दिसतंय की अशोक चव्हाण यांना राज्यसभेची उमेदवारी मिळालेली आहेच, पण त्याच सोबत डॉक्टर अजित गोपछेडे यांनाही उमेदवारी मिळालेली आहे, मेधा कुलकर्णी यांनाही उमेदवारी मिळालेली आहे. मेधा कुलकर्णी, डॉक्टर मेधा कुलकर्णी, डॉक्टर अजित गोपछेडे या दोघांना उमेदवारी देण्यामागे एक स्पष्टपणे स्पष्टपणे संदेश आहे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या केडरला आम्ही जुमानत नाही असं नाही, त्यांच्याकडे तेवढंच लक्ष आहे आणि म्हणून निष्ठावंतांना ही संधी मिळालेली आहे. अशोक चव्हाणांना संधी का मिळालेली आहे याची सगळी कारण परंपरा मी काल परवा सांगितली आहे, त्यामुळे त्याबद्दल वेगळं भाष्य करत नाही. अशोक चव्हाणांची किती गरज वाटते आहे भाजपला हे आता अधोरेखित झालेलं आहे, ते वेगळं सांगण्याची आवश्यकता नाहीये. अशोक चव्हाण भाजपसोबत का गेले हेही वेगळं सांगण्याची आवश्यकता नाहीये. पण भाजपच्या एकूण ह्या तीन जागांचा मुद्दा असा आहे हे दिसतंय.
आता गंमत अशी आहे की अजित पवार गटानं प्रफुल्ल पटेलांना उमेदवारी का दिली असेल? प्रफुल्ल पटेलांची टर्म आणखी संपायची आहे, मग प्रफुल्ल पटेलांना का उमेदवारी दिली? एक कारण असं सांगितलं जातं की शरद पवारांनी ज्या खासदारांना अपात्र ठरवा अजित पवारांच्या असं म्हटलं गेलंय त्यामध्ये प्रफुल्ल पटेलांचं नाव आहे. पण अशी नावं तर पुष्कळ जणांची आहेत, कारण सगळेच आमदार, अनेक आमदार, खासदार त्यांची नावं दिली गेलेली आहेत, त्यामुळे ते कारण आहे असं वाटत नाही. कदाचित प्रफुल्ल पटेलांना ही भीती वाटते का, उद्या जेव्हा आपली टर्म संपेल तेव्हा अजित पवार गटाकडे तेवढे आमदार असतील का? आणि जर त्यांचे आमदार उद्या कमी झाले, निवडणूक लागली, आमदार कमी झाले तर मग आपली खासदारकी धोक्यात येईल अशी भीती वाटते का? आज जेवढे आमदार आहेत, कारण एक लक्षात घ्या, राज्यसभेमध्ये खासदार होण्यासाठी आमदारांचा कोटा साधारणपणे महाराष्ट्राचं गणित लक्षात घेतलं तर एक्केचाळीस बेचाळीस आमदार नेहमीच लागतात, कधी कमी जास्त होतात पण साधारणपणे किमान एक्केचाळीस बेचाळीस आमदार लागतात. तेवढे आमदार उद्या अजित पवारांकडे नसतील आणि राज्यसभेची निवडणूक लागली तर आपली गोची होऊ शकते, अडचण होऊ शकते. म्हणून प्रफुल्ल पटेलांनी आपली टर्म पूर्ण होण्यापूर्वीच हे सगळं खासदारकी सुरक्षित केले का, म्हणजे पुढचे सहा वर्ष आता चिंता नाही. अदरवाईज प्रफुल्ल पटेलांच्या जागी खरं म्हणजे अन्य कोणाला संधी मिळू शकली असती. त्यांचा दावा असा आहे की जेव्हा प्रफुल्ल पटेलांच्या अनुषंगाने जेव्हा त्यांची टर्म संपेल, ती जागा रिक्त होईल, तेव्हा मग पुढचा जो कोणी खासदार असेल, पुढचा जो कोणी उमेदवार असेल त्याला संधी मिळेल, माहित नाही. इकडे एकनाथ शिंदे गटाने मिलिंद देवरा यांना राज्यसभेची उमेदवारी दिलेली आहे. आपण मागे ते चर्चा केलीच होती की मिलिंद देवरा अचानकपणे शिंदे सेनेत गेले, मिलिंद देवरा शिंदे सेनेत गेले, याच्यामध्ये मिलिंद देवरा यांच्या मतदारसंघामध्ये शिंदे सेनेच्या उमेदवाराला फायदा व्हावा हा भाग आहेच. अगदी सेम अशोक चव्हाणांच्या केसमध्ये जे घडलं तेच मिलिंद देवरांच्या केसमध्ये पण आहे. मिलिंद देवरांच्या मतदारसंघामध्ये मिलिंद देवरा निवडून येऊ शकतील असं अजिबात नाही. अशोक चव्हाणांच्या मतदारसंघामध्ये अशोक चव्हाण निवडून येऊ शकतील असं अजिबात नाही. पण त्यांची ताकद मात्र मिळाली तर भाजपचे उमेदवार, शिंदे गटाचे उमेदवार निवडून येऊ शकतात अशी खात्री आहे. आणि म्हणूनच कदाचित म्हणूनच कदाचित भाजपचे उमेदवार जे आहेत अं, प्रताप पाटील चिखलीकर ते पुन्हा निवडून येतील. पण गंमत अशी की त्यांना ज्याप्रमाणे rajya sabha दिली तशीच इकडे मिलिंद देवरांना rajya sabha दिली. मिलिंद देवरा हा एका अर्थाने एकनाथ शिंदे गटाचा थोडा सोबो चेहरा आहे आणि त्यामुळे मला असं दिसतंय की ती पण एका अर्थानं ती निवड होणं अपेक्षित होतं, कारण मिलिंद देवरांना हेच आश्वासन दिलेलं होतं आणि त्यामुळेच ते आलेले होते. काँग्रेसने चंद्रकांत हंडोरे यांना उमेदवारी दिलेली आहे. चंद्रकांत हंडोरे यांचा विधान परिषदेला पराभव झाला होता. चंद्रकांत हंडोरे हा मुंबईतला एकूण दलित चेहरा, आंबेडकरवादी चेहरा असा आहे. ती सगळी आंबेडकरवादी वोट बँक जी आहे ती आपल्याकडे यावी असा प्रयत्न काँग्रेसचा असावा. चंद्रकांत हंडोरे हे महत्वाचे नेते होते, आहेत, पण ते विधान परिषदेला पराभूत झाले आणि तो पराभव सगळ्यांच्या जिव्हारी लागला, काँग्रेसच्या जिव्हारी लागला, महाविकास आघाडीच्या जिव्हारी लागला, भाजपनं गेम केला अशी चर्चा होती. म्हणून चंद्रकांत हंडोरे विधान परिषदेला पराभूत झाले, त्यांना rajya sabha दिलेली आहे, ते खासदार होते.
एकूण दिसतंय असं, सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे भाजपच्या हे लक्षात आलंय की सहावा उमेदवार उभा करून चालणार नाही, त्यामुळे भाजपनं पाचच उमेदवार, तीन आपले, एक शिंदे गटाचा, एक अजित पवार गटाचा, पाच उमेदवार दिलेले आहेत. आणि आता दिसतंय असं की आता साधारणपणे जर कोणीच उमेदवार दिला नाही, आज शेवटची शेवटचा दिवस आहे उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा, मला वाटत नाही की काही कोणी गडबड करेल, त्यामुळे सगळे उमेदवार हे बिनविरोध निवडून येतील असं दिसतंय. मी मी परवाही म्हटलं होतं की भाजपचे तीन उमेदवार सहजपणे निवडून येतील, जागा त्यांच्याकडे आमदार एकशे चार आहेत, साधारणपणे एक्केचाळीस बेचाळीस जरी म्हटलं तरी एक्केचाळीस दोन्ही ब्याऐंशी आणि बावीस जागा शिल्लक राहतील, त्यातून तिसरा उमेदवार निवडून येईल. त्यामुळे तीन खासदार भाजपचे जातील, एक शिंदे गटाचा जाईल, एक अजित पवार गटाचा आणि एक काँग्रेसचा. हे सहाही उमेदवार आता अंतिम झालेले आहेत. महाराष्ट्रामध्ये राज्यसभेच्या एकूण एकोणीस जागा आहेत, त्यापैकी हे सहा खासदार असणार आहेत. तोडाफोडी होणार नाही असं दिसतंय, कोणीच नको त्या गोष्टी करणार नाही असं दिसतंय, कुठल्याच पक्षाचा गेम करायचा नाही असं सगळ्यांनी ठरवलंय असं पण दिसतंय. पण एकूण राज्यसभेच्या निमित्तानं जे सगळं राजकारण सुरू आहे ते मात्र आहे मजेशीर, तुम्हाला सांगावं असं वाटलं. एनिवे, बाकी बोलत राहूच, तुम्हाला जे वाटतं ते कमेंटमध्ये लिहा. बाय.